Hello students, in this video we are going to learn the rules of indices, म्हणजे घातांकांचे नियम. जेव्हा आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या की अशी कोणतीही स्पर्धा परीक्षा नाही ज्यामध्ये याच्यावरती एकही प्रश्न विचारला नाही आहे. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न असतो म्हणजे असतोच. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नियम समजून घ्या. एकदा का हे नियम तुम्हाला समजले तर तुम्ही याच्यावरचा कोणताही प्रश्न तुमचं तुम्ही सोडवू शकाल, कोणाचीही मदत न घेता. ठीक आहे, चला पाहूयात मग. आता बघा, इंडायसेसचे नियम लक्षात घेण्या अगोदर आपल्याला बघायचं की इंडायसेस म्हणजे काय, म्हणजे घातांक म्हणजे काय. तर तुम्ही पाहिले असाल की संख्येच्या डोक्यावरती एक संख्या लिहिली जाते छोट्या अक्षरात. जो डोक्यावरती लिहिलेली संख्या असते ना तो घातांक आहे. तर त्याचा जनरल फॉर्म काय आहे, तर इथे आहे, इथे ए, त्याच्या डोक्यावरती आहे एन. तर हा जो एन आहे हा झाला घातांक. मग आता याला वाचायचं कसं, तर इंग्लिशमध्ये आपण याला म्हणतो की ए रेज टू एन आणि मराठीत म्हणतो की एचा घातांक एन. ठीक आहे, मग आता ए म्हणजे काय, तर ए म्हणजे बेस, मराठीत आपण म्हणतो त्याला पाया. आणि एन जी डोक्यावरती लिहिलेली संख्या आहे ती that is exponent, किंवा त्याला इंडेक्स किंवा पॉवर असंही म्हणतो. मराठीत त्याला आपण म्हणतो घातांक. ठीक आहे, आता जेव्हा n is equal to two असतं तेव्हा त्याला आपण म्हणतो स्क्वेअर. फॉर एक्झाम्पल एच्या डोक्यावरती जर टू असेल तर आपण त्याला म्हणतो एज स्क्वेअर, म्हणजे एचा वर्ग. आणि जर का n is equal to three असेल तर त्याला म्हणतो क्यूब, म्हणजे घन. फॉर एक्झाम्पल एच्या डोक्यावरती तीन असेल तर that is a raise to three, म्हणजेच आपण त्याला म्हणतो ए क्यूब, म्हणजे एचा घन. तर ह्या संख्या अशा प्रकारे वाचल्या जातात. ठीक आहे, आता आपण घातांकांचे नियम पाहूयात. पहिला नियम आहे मल्टिप्लिकेशनचा. जेव्हा बेस समान असतो त्यावेळी घातांकांची बेरीज करायची. इथे बघा, three raise to seven multiply by three raise to two. ठीक आहे, इथे बेस समान आहे, दोन्हीकडे थ्री थ्री आहे, तर याची व्हॅल्यू फाइंड आउट करून याची व्हॅल्यू फाइंड आउट करून दोन्हीचं मल्टिप्लिकेशन करण्याची काय गरज नाही. याच्यामध्ये करायचं काय, बेस समान असल्यामुळे घातांकांची बेरीज करायची. त्यामुळे काय होणार, three raise to seven plus two is equal to three raise to nine. ठीक आहे, जेव्हा केव्हा मल्टिप्लिकेशन असेल आणि बेस समान असेल त्यावेळी सरळ त्यांच्या घातांकांची बेरीज करायची. आता डिव्हिजनचा रूल. जेव्हा डिव्हिजन ऑपरेशन असतं आणि बेस समान असतात त्यावेळी सरळ घातांकांची वजाबाकी करायची. For example three raise to seven divided by three raise to two is equal to three raise to seven minus two, that is equal to three raise to five.
क्लिअर? आता बघा, दोन इंडेक्स पॉवर आहेत, ठीक आहे, दोन इंडेक्स आहेत, ए रेज टू एम आणि ब्रॅकेट रेज टू एन. म्हणजे एचा काहीतरी पॉवर आहे, त्या आलेल्या व्हॅल्यूचा परत एक पॉवर आहे. अशा वेळी काय करायचं, सरळ दोन्ही पॉवरची मल्टिप्लिकेशन करायची. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल बघूयात, थ्री रेज टू सेवन आणि ब्रॅकेटच्या बाहेर रेज टू टू आहे. म्हणजे या ठिकाणी काय करायचं, सरळ पॉवरची मल्टिप्लिकेशन करायची, सेवन मल्टिप्लाय बाय टू, म्हणून three raise to fourteen. Next बघा, nth root of a raise to n, म्हणजे पॉवर पण एन आहे आणि रूट पण एन्थ रूट आहे, म्हणजे एन आणि एन्थ रूट एलिमिनेट होणार, राहतं फक्त ए. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल इथे बघा, ट्वेंटी फाईव्हचा स्क्वेअर रूट आहे आणि त्याचा स्क्वेअर आहे. ट्वेंटी फाईव्हचा स्क्वेअर रूट काय येणार, फाईव्ह. ठीक आहे, आणि फाईव्हचा स्क्वेअर काय येणार, ट्वेंटी फाईव्ह. म्हणजे जेव्हा केव्हा रूट आणि पॉवर दोन्हीची व्हॅल्यू सेम असते त्यावेळी ते एलिमिनेट होतं आणि राहतं फक्त ती व्हॅल्यू. क्लिअर? नेक्स्ट बघूयात, जेव्हा दोन संख्यांचा ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लिकेशन होतं आणि ब्रॅकेटच्या बाहेर एखादी एक्सपोनंट असतो त्यावेळी तो एक्सपोनंट त्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक टर्मसाठी इम्प्लिमेंट होतो. फॉर एक्झाम्पल बघा, ए मल्टिप्लाय बाय बी ब्रॅकेटमध्ये आहे आणि त्या ब्रॅकेटचा एक्सपोनंट आहे एम, त्यामुळं हा एम एक्सपोनंट हा एचाही असणार आहे आणि बीचाही असणार आहे, म्हणून a raise to m multiply by b raise to m हा आहे फॉर्म्युला. एक्झाम्पल बघा, थ्री मल्टिप्लाय बाय फाईव्ह ब्रॅकेटमध्ये रेज टू सेवन आहे, तर हा सेवन थ्रीचा एक्सपोनंट असणार आहे आणि फाईव्हचा एक्सपोनंट असणार आहे, म्हणून three raise to seven multiply by five raise to seven. Clear? आता सेम डिव्हिजनसाठी, जेव्हा ब्रॅकेटमध्ये दोन संख्याचे डिव्हिजन होतं आणि ब्रॅकेटच्या बाहेर एक्सपोनंट असतो त्यावेळी तो एक्सपोनंट त्या न्युमरेटरचाही असतो आणि डिनॉमिनेटरचाही असतो. For example, a divided by b out of the bracket raise to m, ठीक आहे, इक्वल टू हा एम एक्सपोनंट एचाही असणार आहे बीचा एक्स असणार आहे, म्हणून a raise to m divided by b raise to m. ठीक आहे, इथे एक्झाम्पल आहे three divided by five whole raise to seven is equal to three raise to seven divided by five raise to seven. Next, a raise to minus m, जेव्हा एक्सपोनंट मायनसमध्ये असतो तर तो प्लस करायचा असेल तर काय करायचं, या व्हॅल्यूला डिनॉमिनेटरला घ्यायचं, इज म्हणजेच one upon a raise to m. Clear? म्हणजे एक्सपोनंटला पॉझिटिव्ह करायचं असेल तर पूर्ण टर्म आपल्याला डिनॉमिनेटरला घ्यायची. ठीक आहे, for example three raise to minus seven is equal to one upon three raise to seven. आता उलटं बघा, डिनॉमिनेटरला आल्यानंतर हा एक्सपोनंट पॉझिटिव्ह झाला, पण समजा डिनॉमिनेटरला जर निगेटिव्ह असेल तर one upon a raise to minus m असेल तर तेव्हा काय होतं, तो न्युमरेटरला जाऊन पॉझिटिव्ह होतो, म्हणून one upon a raise to minus m is equal to a raise to m. न्युमरेटरला गेला आणि पॉझिटिव्ह झाला. Same here, One upon three raise to minus seven is equal to three raise to seven. Clear? Next बघा, आता हे दोन फॉर्म्युले एकदम इझी आहेत पण नेहमी लक्षात ठेवण्यासारखे आहेत. सगळेच फॉर्म्युले नेहमी लक्षात ठेवण्यासारखे आहेत, परंतु हा एकदम बेसिक आहे. कोणालाही न्यूम कोणालाही इंडायसिसबद्दल ह्या गोष्ट दोन गोष्टी तरी माहिती असल्याच पाहिजेत. ठीक आहे. पहिली काय, जेव्हा एखाद्या संख्येचा पॉवर वन असतो तर त्याची व्हॅल्यू ती संख्याच असते. ठीक आहे, म्हणजे anything raise to one that is equal to anything. Clear? For example बघा, nine eight seven raise to one is equal to nine eight seven. इथे किती मोठी संख्या असू दे, दहा वीस शंभर अंकी संख्या जरी असली तरीसुद्धा त्याचा पॉवर वन असतो, त्याची व्हॅल्यू ती संख्या असते. ठीक आहे. आता इथे a raise to zero is equal to one. कोणत्याही संख्येचा पॉवर झिरो असला की त्याची व्हॅल्यू येते वन. ठीक आहे. मग ती संख्या कितीही मोठी असू दे, दहा अंकी, शंभर अंकी, दोनशे अंकी जरी असली आणि शेवटी जर का पॉवर त्याचा झिरो असेल तर व्हॅल्यू त्याची एकच येते. ठीक आहे. इथे एक्झाम्पल घेतलं आपण, तीन अंकी संख्या घेतली, पॉवर झिरो दिला आहे, आपल्याला एवढं माहिती आहे इथे संख्या कोणती असू दे आन्सर हे वनच येणार आहे, कारण त्याचा पॉवर झिरो आहे. क्लिअर? नेक्स्ट बघा, a raise to m upon n. ठीक आहे, म्हणजे एक्सपोनंट जो आहे तो न्युमरेटर डिनॉमिनेटर फॉर्ममध्ये आहे. अशा वेळी काय करायचं, डिनॉमिनेटर जो आहे that is route आणि न्युमरेटर जे आहे that is exponent of that value or number. ठीक आहे, म्हणून a raise to m upon n is equal to nth root of a raise to m. ठीक आहे, आता हा एम तुम्ही एला एच्या डोक्यावरती लिहा किंवा ह्या पूर्ण एन्थ रूट ऑफ एचा ब्रॅकेटचा एम लिहा, ब्रॅकेटचा एक्सपोनंट द्या, दोन्हीची व्हॅल्यू सेमच येते. इथे फॉर एक्झाम्पल बघा, twenty five raise to three upon two is equal to square root of twenty five cube is equal to square root of twenty five ब्रॅकेटचा cube. दोन्हीचे व्हॅल्यू तुम्ही फाइंड आउट करून बघा कॅल्क्युलेटरवरती, आन्सर सेमच येणार आहे. ठीक आहे, आणि नेक्स्ट रूल बघा, nth root of a multiply by b is equal to nth root of a multiply by nth root of b. म्हणजे जेव्हा nth route म्हणजे जेव्हा रूटमध्ये दोन संख्यांचा मल्टिप्लिकेशन असतं त्यावेळी ते जे रूट आहे ते दोन्ही संख्यांना इम्प्लिमेंट होतं. इथे nth route आहे आणि त्या रूटमध्ये ए मल्टिप्लाय बाय बी आहे, त्यामुळे ते nth route एलाही अप्लाय होतं आहे आणि ते nth route बीलाही अप्लाय होतं आहे. कळतं आहे? आता nth root of ए ह्याचा nth route remove करायचं असेल तर काय करायला लागेल, one upon a raise to n.
म्हणजेच याचीच व्हॅल्यू होते ही, तसंच याचीच व्हॅल्यू होते ही. मग तुम्ही nth root of a multiply by nth root of b असं लिहिला काय, किंवा one upon a raise to n multiply by one upon b raise to n असं लिहिलं काय, दोन्हीचा आन्सर सेमच येतं. त्यामुळे हा रूल लक्षात ठेवायचा. याच्यावरून ह्या असे एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व करू शकता. एक्झाम्पल बघा, cube root of five multiply by eight that is equal to cube root of five multiply by cube root of eight. आता क्यूब रूट क्यूब रूट आपल्याला नको आहे, क्यूब रूट नाही काढायचे, तर काय करणार आपण, one upon five cube multiply by one upon eight cube. ठीक आहे, असं तुम्ही फाइंड आउट केलं काय किंवा असं फाइंड आउट केलं काय, आन्सर सेमच येणार आहे. आहेत ना सोपे इंडायसिसचे रूल्स. मग हा व्हिडिओ मग हे रूल्स कायम लक्षात ठेवायचे आहेत, आयुष्यभर उपयोगाचे आहेत हे रूल्स. मग हे रूल्स मग हे रूल्स कायम लक्षात ठेवायचे आहेत. तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देणार असाल तर हे तुम्हाला शिक्षण पूर्ण झालं म्हणजे झालं नाही, तुम्ही जितक्या एक्झाम्स द्याल तितक्या एक्झाम्समध्ये हे सगळे रूल्स तुम्हाला इम्प्लिमेंट करावे लागणार आहेत. त्यामुळे हे कधीही विसरायचे नाहीत. हवं तर तुम्ही रिपीट पहा व्हिडिओ, नोट डाऊन करून घ्या, रोजच्या रोज वाचत राहा, पाठ करा, काही करा, पण हे विसरायचं नाही. आणि आता इथून पुढे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये आलेले प्रश्न वगैरे सॉल्व्ह करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची चांगली तयारी होईल. ठीक आहे.